अनुभव आहे तुझा? आज तुझं जे शॉप लागलेलं आहे, काय प्रोडक्ट तू विकायला आणले तिथे?
मी सोप आणला आहे without chemical and lip balm वगैरे सगळं कॉस्मेटिक आहे. बॉडी लोशन पण विदाऊट केमिकलच आहे. हे जेही काही माझे प्रॉडक्ट्स आहेत ते सगळे विदाऊट केमिकल.
सर, मला मॅडम, मला खूप आनंद होतो आहे आज इथं स्टॉल लावून. आमच्या कॉलेजचा इथं स्टॉल उभा राहिला आणि इथं चांगल्या पद्धतीने आम्ही विकणार आहोत, सेलिंग करणार आहोत इथे.
काय काय प्रोडक्ट आणले तुम्ही?
आम्ही पेन, पेन्सिल, सगळं साहित्य आहे स्टेशनरीमधलं, चॉक वगैरे सगळं.
पद्धतीचा बिझनेस करणार आहे?
कच्चा चिवडा स्टॉल आहे माझा आणि अनुभव आता पहिल्यांदा करत आहे तर.
आजच्या बिझनेस फिस्टमध्ये तू काय स्टॉल लावलेला आहे आणि काय प्रकारचा अनुभव आहे तुझा?
आज मी लस्सी दुकान लावलेली आहे आणि मी 15 रुपये गिलास म्हणजे विकणार आहे. बरोबर आहे का मॅम?
मी हे एक वेगवेगळे आपण जे जीवनात आपण काम करतो किंवा एक वेगवेगळं हे करत आहे, त्याच्या वेगवेगळ्या मूर्त्या आणलेल्या आहेत. जसं की याच्यात दिसत आहे एक पुजारी पुजारी पूजा करत आहे, इथं बाया स्वयंपाक करत आहे. अशा मूर्त्या ज्या आपण जीवनात काय कधी ना कधी केलेल्या आहे, आपल्या आपल्या भूतकाळात झालेल्या घटना आहे, ज्या एका मूर्त्याच्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळत आहे.
काय प्रोडक्ट आहे तुझं आणि काय अनुभव असणार आहे तुझा आजच्या या
माझं प्रोडक्ट सँडविचचं आहे. अनुभव तर पहिल्यांदाच घेत आहे मी. फर्स्ट बिझनेस आहे माझा.
तुझा आजच्या या दिवसाचा?
छान वाटत आहे मला. आता कधीतरी आपलं दुकान असावं, तर आज आहे दुकान आपल्याजवळ, मला एका दिवसासाठी पण आहे. समोर चालून आम्हाला हा एक्सपिरियन्स चांगलाच होईल, समोर चालून आम्हाला हेल्प होऊ शकते या गोष्टीची, त्यामुळे मला छानच वाटत आहे.
कोणत्या पद्धतीचे प्रोडक्ट तू या ठिकाणी लावले?
आमचं स्मार्ट वॉच आहे, हेडफोन्स आहे, वायरवाले हेडफोन आहे, स्क्रीन गार्ड आहे, ब्लूटूथचे हेडफोन आहे, वायरलेस हेडफोन आहे, अजून आहे ना खूप काही आहे.